माथाडी कायदा बचाव कृती समितीच्या शिष्टमंडळाबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा केली. माथाडी व सुरक्षा रक्षक कायदा सुधारणा विधेयकावर पुनर्विचार करण्यासाठी अकरा सदस्यांची विशेष समिती स्थापन करण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आला. यामुळे चार दिवसांपासून सुरू असलेले आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. माथाडी कायदा सुधारणा विधेयक चौतीस व दोन हजार अठराचे सुधारणा विधेयक चौसष्ट रद्द करण्याच्या मागणीसाठी माथाडी कायदा बचाव कृती समितीने सव्वीस फेब्रुवारीपासून उपोषण सुरू केले होते. या आंदोलनाची दखल घेऊन गुरुवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिष्टमंडळाशी चर्चा केली. कृती समितीच्या मागण्या समजून घेतल्या. माथाडी कामगार सुधारणा विधेयकावर पुनर्विचार करण्यासाठी एक सर्वसाधारण समिती गठीत करण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आला. या समितीमध्ये अकरा सदस्यांचा समावेश असणार आहे. यामध्ये शासनाचा कामगार, नगरविकास, पणन, गृह खात्याचे सचिव, माथाडी मंडळाचे सचिव, विविध माथाडी कामगार नेत्यांचा समावेश असणार आहे. समितीने तीन महिन्यात सुधारणा विधेयकावर चर्चा करून प्रस्ताव सादर करावा, तोपर्यंत सुधारणा विधेयक प्रलंबित ठेवण्यात येणार आहे. या निर्णयाचे पत्र सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी आझाद मैदानावर येऊन कामगार नेते बाबा आढव यांच्याकडे दिले. यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी शासन आणि कृती समितीमध्ये चर्चा घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले. आमदार शशिकांत शिंदे यांनी विधान परिषदेत प्रश्न उपस्थित केला होता. उपोषणाच्या शेवटी बाबा आढव यांनी भूमिका स्पष्ट केली. तीन महिन्यांच्या कालावधीत माथाडी मंडळाचा घसरलेला कारभार सुधारला पाहिजे. माथाडींच्या क्षेत्रात कोणी गुंडागिरी करत असतील तर त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच आमच्यातले जर कोणी गुंडागिरी करत असतील तर आम्ही त्याचा बंदोबस्त करू, असे त्यांनी स्पष्ट केले. यासोबतच नरेंद्र पाटील यांनी उपोषण यशस्वी करण्यासाठी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे आभार मानले. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.